महानायक अमिताभ बच्चन यांची गगन भरारी. हिंदुस्थानी चित्रपट क्षेत्रात अग्रस्थानी असलेले नाव म्हणजेच अमिताभ बच्चन होय. मोठा पडदा असो किंवा छोटा पडदा, लाईन तेथूनच सुरू होते. जेवढा मोठा माणूस तेवढी मोठी संकटे. प्रथम चित्रपट, नंतर राजकारण, पुन्हा चित्रपट, मग कौन बनेगा करोडपती असे त्यांच्या आयुष्यातील कालखंड म्हणता येतील. 11 ऑक्टोबर हा त्यांचा वाढदिवस होय. त्यानिमित्ताने त्यांना हार्दिक शुभेच्छा. कुली चित्रपटाच्या सेटवर अपघात झाला आणि सर्व संपले असेच वाटले, पण नियती व चाहत्यांचे प्रेम त्यांना पुन्हा उभे करण्यात यशस्वी ठरले. अभिनय, संवादफेक, ॲक्शन, रिॲक्शन यामध्ये त्यांना तोड नाही. त्यामुळेच प्रेक्षक पुन्हा पुन्हा चित्रपट पाहतात. हिरोईन, चित्रपट तसे निर्माता, दिग्दर्शक यांचा मोठा हात राहिला. या हिऱ्याला पैलू पाडण्यात मनमोहन देसाई व प्रकाश मेहरा यांनी अमिताभ बच्चन नावाचा कोहिनूर घडविला. जंजीरपासून कुलीपर्यंत नॉनस्टॉप अमिताभ बच्चन असेच म्हटले जायचे. शोले, दिवार, डॉन, त्रिशूल, शहनशाह, मुकद्दर का सिकंदर यातील संवाद प्रेक्षकांचे तोंडपाठ झाले आहेत. शेवटी कलाकाराच्या कलेची हीच पावती समजली जाते. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.